माधवनगरमध्ये दारू दिली नाही आणि शटर वाजवून शटरवर दगड घातल्याच्या कारणावरून बारमालक, वेटर आणि काही तरुण यांच्यात लाथाबुक्क्या, काठी, वीट आणि खुर्ची यांनी तुंबळ हाणामारी झाली. या हाणामारीत चौघे जखमी झाले आहेत. त्यामुळे संजयनगर पोलीस ठाण्यात सूरज कृष्णा जाधव वय 25 राहणार संजय इंडस्ट्रीज, हनुमाननगर, माधवनगर यांच्या फिर्यादीवरून सुधीर शेट्टी, समित शेट्टी, उदय शेट्टी, संतोष शेट्टी, जितेंद्र शेट्टी आणि बारमधील वेटर दीपक सर्व राहणार माधवनगर यांच्यावर, तर सुमित माधव शेट्टी वय 48 राहणार सांगली यांच्या फिर्यादीवरून सूरज कृष्णा जाधव, शुभम कोळेकर, गोट्या माने, विश्वजित लोंढे, ओमकार माने आणि उत्कर्ष लोणारे सर्व राहणार माधवनगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सूरज जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की 21 जानेवारी रोजी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास सूरज जाधव आणि त्याचा मित्र शुभम कोळेकर असे दारू पिण्यासाठी माधवनगर SC stand जवळील विश्वभारती बार येथे गेले असता तुम्ही बार बंद असताना बारचे शटर का वाजवले या कारणावरून सुधीर शेट्टी, समित शेट्टी, उदय शेट्टी, संतोष शेट्टी, जितेंद्र शेट्टी आणि वेटर दीपक यांनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यावेळी समित शेट्टी यांनी बारमधील खुर्च्या डोक्यात मारून फिर्यादी सूरज जाधव यास जखमी केले आहे. सध्या सूरज जाधव यांच्यावर सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. तर समित शेट्टी यांनी दिलेले फिर्यादीत म्हटले आहे की सूरज जाधव आणि शुभम कोळेकर हे दोघे दारू पिण्यासाठी सुमित शेट्टी यांचे बारवर 21 जानेवारी रोजी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास आले होते. बार बंद असलेल्या ते हॉटेलच्या शटरवर लाथा मारत होते. त्यानंतर शुभम कोळेकर यांनी फोन करून गोट्या माने, विश्वजित लोंढे, ओंकार माने, उत्कर्ष लोणारे यांना बोलावून घेतले. त्यांनी सुमित शेट्टी यास माझ्या मित्रांना मारहाण का केली म्हणून वाद घालून शिवीगाळ करू लागले. त्यावेळी सूरज जाधव याच्या डोक्याला काउंटर लागले आणि सुमित शेट्टी याच्या डोक्याला खुर्ची लागली. त्यावेळी ओंकार माने यांनी लाकडी दांडक्याने उदय करुणाकर याच्या डोक्याच्या उजव्या बाजूस कपाळावर मारले. विश्वजित लोंढे यांनी सुमित शेट्टीच्या गाडीजवळ येऊन सुधीर शेट्टीला हाताने मारायला सुरुवात केली. तेव्हा सुधीर शेट्टी याला अडवीत असता त्याने रोडवर पडलेली वीट घेऊन सुधीर शेट्टीच्या डोक्यात मारली. त्यानंतर सुधीर शेट्टी हे उदय शेट्टीला उचलायला गेले असता शुभम कोळेकर यांनी देखील सुधीर शेट्टीला विटेने डोक्यात मारून जखमी केले आहे. म्हणून जखमी सुधीर शेट्टी यांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारादरम्यान अंमलदार पोलीस हवालदार साळुंके यांना जबाब दिला. म्हणून संजयनगर पोलिसांनी दोन्ही गटातील 12 जणांवर 22 जानेवारी रोजी सायंकाळी 7 ते रात्री 10:30 वाजण्याच्या दरम्यान गुन्हा दाखल केला आहे.